प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी श्रावण महिन्यात श्री सावता महाराज मंदिर येथून अंबाजोगाई ते परळी वैद्यनाथ पायी दिंडी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. अंबाजोगाई येथून सकाळी परळी वैद्यनाथकडे निघालेली पायी दिंडीचे स्वागत व वारकऱ्याचा सन्मान ठिकठिकाणी भाविक भक्तांनी केला. अगदी मृदंगाच्या तालावर मुखी हरिनामाचा जप जप करीत ही पायी दिंडी मोठ्या उत्साहात परळी वैद्यनाथ येथे एकादशीनिमित्त दर्शन घेतले. या दिंडी सोहळ्यात हबप अच्युत महाराज जोशी, हबप अमोल महाराज घोडके, हबप अर्चनाताई शेटे, महिला भजनी मंडळाच्या अध्यक्षा यांच्यासह अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येत पाहावयास मिळाले. पाहूया अंबाजोगाई ते परळी वैद्यनाथ पायी दिंडी सोहळ्याचा Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
अच्युत महाराज, अंबाजोगाई ते परळी वैद्यनाथ या ठिकाणी पायी दिंडी निघालेली, आपणही या दिंडीमध्ये सहभागी झालात, काय वाटतंय?
काय नाही, आनंद वाटतो. प्रतिवर्षाप्रमाणे हा एकादशीचा आमचा श्रावण महिन्यातला नियम, अंबाजोगाईचे आपले बाळगोपाळ महिला पुरुष घेऊन बा बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारं परळी वैजनाथ या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनार्थ दरवर्षी एकादशीला आम्ही जात असतो. शंभर पन्नास भाविक, शे दोनशे भाविक सहभागी होतात. रस्त्यानं चालत चालत आनंदानं बाळगोपाळ उड्या मारीत आपलं हा सोहळा पार पाडला जातो.
आज आम्ही या ठिकाणी अंबाजोगाई नगरीतून श्री संत सावता महाराज मंदिर व भजनी मंडळाच्या माध्यमातून आज सर्व भाविक व सर्व श्रोते मंडळी व सर्व आमचं सावता महाराज भजनी मंडळ या ठिकाणाहून वैद्यनाथाच्या चरणी मस्तक ठेवण्याकरिता पायी वारीमध्ये दिंडीमध्ये आम्ही निघालेलो आहोत. आणि सर्व जण आमचे सर्व समाज, सर्व जातीचे लोक सर्व घेऊन आम्ही या ठिकाणी चालत आहोत आणि सर्वांचा आनंद आणि खेळीमेळी आम्ही सर्वजण मिळून वैद्यनाथाच्या चरणी मस्तक ठेवण्याकरिता निघालेलो आहोत. व आमचे मार्गदर्शक अच्युत महाराज जोशी व अमोल महाराज घोडके व सर्व श्रोते मंडळी, या खेळीमेळीमध्ये आनंद घेताना या तुम्हाला दाखवत आहोत. या चॅनलवर सर्व आम्ही सतीश मोरे यांचे चॅनलला सर्वांच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करतो व त्यांच्या कौतुक करण्याचं काम आमचं आहे आणि त्यांचं काम आहे की सर्वांसमोर हे मीडियासमोर पोहोचण्याचं काम करत आहेत. त्याबद्दल त्यांचे फार फार ऋणी ऋणी आभार आम्ही करत आहोत. बस एवढं बोलून आम्ही दिंडीला निघालेलो आहोत. वेळ होत आहे, त्याबद्दल आम्ही सर्वांचे शुभेच्छुक.
अतिशय भक्तिमय वातावरणात अंबाजोगाई ते परळी वैद्यनाथ पायी दिंडी निघालेली आहे. खूप छान वाटलं आम्हाला सुद्धा आपल्यामध्ये सहभाग घेताना आणि आपल्याला सुद्धा कसं वाटतंय आणि गेल्या वर्षीपेक्षा या वर्षीची दिंडी मोठी दिसत आहे, काय वाटतंय आपल्याला?
अ, यावेळेस खरं पाहता म्हणलं तर अ, खरंच हा भव्य दिव्य सोहळा, दिंडी सोहळा संपन्न होत आहे. गुरुवारी आप्पांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अंबाजोगाईमध्ये वेगवेगळे कार्यक्रम सुरुवात केलेले आहेत. तसंच आप्पांनी आम्हाला मागं सांगितले की आपल्या इथून आपण ज्यांना कुणाला समजा पंढरपूरला जाणं होत नाही, मुख्यतः तशा आषाढी आणि कार्तिकी वारी आहेत, परंतु ज्यांना कुणाला जाता येत नसेल त्यांनी अ, वैजनाथाची वारी जरी केली तर, कारण वैजनाथ आणि विठ्ठल एकच आहेत. कारण पांडुरंगाच्या जर मस्तकावर बघितलं तुम्ही, एक महादेवाची पिंड आहे, तर तुम्ही इथल्या इथं जरी गेलात तर तुम्हाला विठ्ठलाचं दर्शन महादेवामध्ये नक्कीच होणार आहे. म्हणून या ठिकाणी मी सर्व भाविकांना विनंती करतो की हा सोहळा जसा भव्य दिवस स्वरूपामध्ये संपन्न होत आहे, तसंच आपणही सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने पुढीलही वर्षी पुढील काळामध्ये सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, एवढीच सर्वांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी अ, सावतामाळी मंदिरात दोन वेळेस तीन वेळेस सारखं पाया पडायला आली. मग अमोल महाराज म्हणले की तुम्ही अ, येऊ शकतात दिंडीला. मग मला काय या दिंडीचं माहीत नव्हतं, ही पहिल्यांदाच मी आले तर इतकं कौतुक वाटतंय की आनंदच माय नाही मला, एवढं कौतुक वाटतंय. आणि मला सवयच आहे, पंढरपूरच्या वाऱ्या केल्या, सारख्या वाऱ्या, चारधाम ती सगळं केले ना, तर ह्याचा आनंदच आहे मला की कुठं काय जावं आणि कुठं काय म्हणावं, अभंग किती म्हणावात, गवळणी किती म्हणावात, भारुडं किती म्हणावात, असं काय काय मनात येतंय आणि काय काय म्हणून काय काय म्हणून असं ज- पांडुरंगाच्या चरणी बी मस्तक ठेवू आणि अं, ह्याच्या बी वैजनाथ अं, महाराज त्याच्या चरणी मस्तक ठेवून आणि आता मी आज आनंदित आहे. आणि अमोल अमोल महाराज जे आहेत ते त्यांचं कितीकच कौतुक करावा, इतकं बोलून सेवा संपवून.
कृष्ण हरी माऊली. शिवकृपेच्या कृपे करून, शिवाच्या कृपे करून मी बोलत आहे की महिलांना हमेशा हमेशा असं बाहेर निघता येत नाही, कारण धन्यवाद आहे अमोल महाराजांचा, सगळ्यांना घेऊन चालणारे अमोल महाराज आहेत, त्याच्यामुळं सगळ्या महिला पण येतात आणि त्याच्यात आनंद घेतात. माऊली चरणी सगळ्यांचा नमस्कार. आणि पुढं चालूनही सगळ्यांनी असेच यावे, दिंडीला प्रार्थना करावे, दिंडीची शोभा वाढवावी आणि मेन अच्युत महाराजामुळे आणि सगळ्यांचीच वाढ व्हावी ही माझी नम्र विनंती. धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीन गेला, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. रामकृष्ण हरी माऊली.
महाराज की जय.
आपल्या मातीचे भूषण अंबाजोगाई दर्शन अ, न्यूज चॅनलचा पंचवीसावा वर्धापन दिन हा पंधरा ऑगस्ट रोजी अ, मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह अ, भजन स्पर्धा व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रण योगश्री देवल कमिटीचे सचिव तसेच अ, अंबाजोगाई दर्शनचे मा मार्गदर्शक अ, प्राध्यापक लोमटे सर यांना नुकतेच निमंत्रण देण्यात आलेले आहे. तर या या निमित्त या अंबाजोगाई दर्शनविषयी त्यांच्या नजरेतून थोडीशी आपण माहिती घेऊया.
नमस्कार. अंबाजोगाई दु दर्शन न्यूज चॅनल यांच्यातर्फे त्यांचा पंचवीसावा वर्धापन दिन होत असल्यामुळे त्यांनी मला रीतसर या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असं निमंत्रण दिलं. अंबाजोगाई न्यूज चॅनल हे अंबाजोगाई शहरामध्ये पहिल्या प्रथम माझे विद्यार्थी सतीश मोरे यांनी अंबाजोगाईमध्ये सुरू केलेलं आहे. ते आज पंचवीस वर्ष पूर्ण करत आहे. त्या पंचवीस वर्षाच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यानिमित्त मी उपस्थित राहावं अशी त्यांची इच्छा होती. मी त्यांची इच्छा तात्काळ मान्य केली आणि मी कार्यक्रमाला उपस्थित होणार राहणार आहे. अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलच्या माध्यमातून अंबाजोगाई शहराच्या सर्व क्षेत्रातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक क्षेत्रातील घडामोडी या घरबसल्या दूरदर्शनच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनल हे घरोघर पोहोचत आहे. त्यामुळं अंबाजोगाई शहरातील नागरिकांना घरबसल्या अतिशय उत्तम प्रकारे त्यांचं त्यांना मार्गदर्शन होत आहे. त्यांना समाजाच्या घडणाऱ्या घटनांची माहिती घरपोच मिळत आहे. त्यामुळं हे वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी चॅनलला हार्दिक शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर या चॅनलची प्रगती व्हावी अशी मी प्रार्थना करतो. पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे जो कार्यक्रम अंबाजोगाई शहरामध्ये होत आहे त्या निमित्तानं श्री सतीश मोरे यांनी गायन, नृत्य, सामूहिक नृत्य असे विविध कार्यक्रम अंबाजोगाई शहरामध्ये अरेंज केलेले आहेत. त्यामुळं अंबाजोगाई शहरातील सर्व देवी भक्तांना माझी नम्र विनंती की या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि या चॅनलला, अंबाजोगाई दूरदर्शन चॅनलला शुभेच्छा द्याव्यात ही माझी कळकळीची विनंती आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि चॅनलला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलच्या पंचवीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आमचे मित्र सतीश मोरे यांनी राज्यस्तरीय व समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन म्हणून त्यांना याच्यासाठी शुभेच्छा देत आहे.
सर्वप्रथम अंबाजोगाई डिजिटल मीडियाचे सर्वेसर्वा सतीश मोरे आणि त्यांचे सहकारी या सर्व टीमचं मी खूप खूप कौतुक करतो आणि अभिनंदन करतो की मागील पी पंचवीस वर्षांपासून हा जो प्रपंच चालू आहे, हा डिजिटल मीडियाचा प्रपंच चालू आहे. सुरुवातीला सतीश मोरे खूप वेगवेगळ्या पद्धतीची पत्रकारिता करीत होते. समाजामध्ये चांगल्या गोष्टींची मूल्य रुजावीत याच्यासाठी ते वीस वर्षांपूर्वी, मला चांगलं आठवतं की जेव्हा आम्ही कॉलेजचे मित्र होतो तेव्हा ते या पद्धतीचं एक सगळ्या शाळांचं मिळून एक गॅदरिंग घेतलं जायचं आणि त्या कार्यक्रमाचं नाव कला महोत्सव असं या या सदराखाली ते कार्यक्रम घेतला जायचा. आणि मग कुठेतरी थोड्या दिवसानंतर त्या गोष्टी ती गोष्ट बंद झाली, पण परत एकदा पुनरुज्जीवन त्याचं झालेलं आहे. आणि आत्ता ही नवीन कार्यक्रम जे त्यांनी पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आणलेला आहे, तर आंबेजोगाईकरांना पुन्हा एकदा ते कला महोत्सव बघण्याची संधी मिळणार आहे. आणि खूप सगळे भजन भजनाच्या स्पर्धा, समूहनृत्य स्पर्धा अशा ज्या आयोजित केल्यात, हे बहुतेक त्याच जुन्या गोष्टींचा गंध याच्यातून येणार आहे आपल्याला. तर आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. माझीही शाळा त्याच्यात सहभागी होती आणि या निमित्ताने मी या पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने सतीश मोरेंना पुन्हा एकदा खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा छान जोरदार हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी खूप खूप त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. अ, सर्वप्रथम मी पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त अंबाजोगाई दर्शनच्या न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा देते की ते पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहेत आणि खूप खूप अभिनंदन त्यासाठी. आणि या योगाने तसं तर अंबाजोगाई दर्शन हे सर्व अंबाजोगाईतील नागरिकांना परिचित आहे अ, सरांच्या माध्यमातून आणि सतीश मोरे सरांचं खूप मोठं काम या माध्यमातून उभं राहत आहे. वेगवेगळ्या बातम्या या चॅनल्सच्या माध्यमातून आपला सर्वांपर्यंत पोहोचतात आणि शाळेचेही ते नेहमीच हितचिंतक राहिलेले आहेत. अंबेजोगाईतील सर्व शैक्षणिक, राजकीय सगळ्याच क्षेत्रामध्ये अ, अंबाजोगाई दर्शन हे अग्रणी आहे. हे अंबानगरीतील सर्व नागरिकांना मान्य आहेच आहे आणि अ, परिचित पण आहे. या निमित्ताने आपण जो राज्यस्तरीय समूह भजन आणि समूह नृत्य स्पर्धेचं आयोजन केलंय त्याबद्दल मी सर्वप्रथम आपणास शुभेच्छा देते आणि खूप खूप अभिनंदन करते की सर्वांसाठी तुम्ही हे व्यासपीठ खुलं केलेलं आहे. आणि एक पारंपरिक, खरं तर हा श्रावण महिना आहे आणि ह्या चातुर्मासामध्ये आषाढ श्रावण याचं खूप महत्त्व आहे आणि आपलं जे तुम्ही पारंपरिक भजन स्पर्धेचं आयोजित केलं आयोजन केलंय त्याबद्दल मी खरंच अ, खूप आभारी आहे आणि खूप अभिनंदन व्यक्त करते आणि आनंदही व्यक्त करते. आणि नक्कीच जे काही सहभाग आम्हाला नोंदवता येईल शाळा म्हणून, एक सामाजिक कार्य म्हणून, तर आम्ही निश्चितच अंबाजोगाई दर्शन सोबत आहोत आणि आम्हाला इथे पाचारण केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
आपल्या मातीचं भूषण अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा पंचवीसवा वर्धापन दिन हा पंधरा ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने अ, राज्यस्तरीय समूह भजन स्पर्धा व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात उत्साहात आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या कार्यक्रमाचे निमंत्रण अ, कॅम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रद्धा पाटील मॅडम यांना नुकतेच देण्यात आलेले आहे. तर या अ, याविषयी थोडेसे नुकतेच त्यांच्याकडून काय म आहे अंबाजोगाई दर्शन हे त्या दोन शब्दात सांगतील.
नमस्कार. अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा पंचवीसावा वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय समूह भजन आणि समूह नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानिमित्ताने आम्ही आमची शाळेचं सहभाग नोंदवलेला आहे. मी सर्वांना आवाहन करते की आपणही सर्वांनी आपल्या शाळेचा सहभाग नोंदवावा. दिना दिनांक पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्ट रोजी ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि मी शाळेच्या वतीने अंबाजोगाई न्यूज न्यूज दर्शन चॅनलला शुभेच्छा देते.
नमस्कार. सर्वप्रथम अंबाजोगाई दर्शन येत्या पंधरा ऑगस्टला अंबाजोगाई दर्शन या अंबाजोगाईमध्ये सर्वप्रथम जे चॅनल चालू झालं त्या चॅनलचा या पंधरा ऑगस्टला वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी रवी देशमुख, माजी सरपंच आसरडो तर्फे माझे कुटुंब, माझी आई श्रीमती मंगल आबासाहेब देशमुख सरपंच आसरडो यांच्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे, गावातर्फे आपणास या वर्धापना दिन दिनानिमित्त प्रथम शुभेच्छा देतो. खरं तर हे चॅनल सुरू होत असताना सन्माननीय सतीशजी मोरे आणि परमेश्वर गित्ते यांनी हे चॅनल अंबाजोगाईमध्ये सर्वप्रथम चॅनल अंबाजोगाईमध्ये चालू केलं. जो काळ केबलचा होता त्या काळी त्या अंबाजोगाईच्या आमचे आमचे मामा जयसिंग लोमटे यांच्या नवा बिल्डिंगवर सर्वप्रथम ते चॅनल चालू झालं. त्या त्याच्यामुळे त्या चॅनलच्या शुभारंभाच्या, त्यांच्या कष्टाच्या, त्यांच्या धावपळीचे आम्ही साक्षीदार आहोत. त्या काळामध्ये आमचा त्या ठिकाणी रूम होती, मी असेल, अमरभाई असतील, बाकी सर्व आमचा मित्रपरिवार त्या ठिकाणी असायचा. आणि हे चॅनल सुरू होत असताना आम्हाला वाटलं की ही आपल्याकडे शक्य आहे का, परंतु ह्या जोडीनं ते चॅनल अंबाजोगाईमध्ये अंबाजोगाई दर्शन नावानं चालू केलं आणि अतिशय सक्षमरित्या जरी त्यांचे पुन्हा दोघांच्या वेगवेगळ्या न्यूज चॅनलच्या त्या ठिकाणी निर्मिती झाल्या, परंतु त्यांनी सक्षमरित्या आज पंचवीस वर्ष झालं सतीशजी मोरे असतील, परमेश्वरजी गित्ते असतील, यांनी त्यांच्या या कामामध्ये वाटचाल चालू करून अंबाजोगाईतील विविध अशा बातम्या, विविध असे कार्यक्रम कव्हर करून आणि राजकीय कार्यक्रम असतील, राजकीय पुढाऱ्याच्या मुलाखती असतील, काही अंबाजोगाईच्या राजकारणाच्या दिशेने काही उलट्या सुलट्या घटना असतील, काही लोकांच्या मागण्या असतील, त्या सर्व या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अतिशय छोट्या गा- गावातून म्हणजे गावातून येऊन अंबाजोगाई शहरासारख्या ठिकाणी स्वतःचं नाव निर्माण करणं आणि एक स्वतःची ओळख निर्माण करणं ही काही साधी गोष्ट नाही. परत एकदा मी माझ्या परिवारातर्फे, माझ्या ग्रामपंचायततर्फे आपणाला येणाऱ्या वर्धापन दिनानिमित्त शुभे शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या मातीचं भूषण म्हणजेच अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा पंचवीसावा वर्धापन दिन हा पंधरा ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. त्या त्यानिमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन स्पर्धा व समूह नृत्य स्पर्धा हे मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात क करण्यात आलेले आहे. तर या कार्यक्रमाचे निमंत्रण अंबाजोगाई महिला भजनी मंडळाच्या तालुका अध्यक्षा सवित अर्चनाताई शेटे यांच्याकडून यांना नुकतेच आमंत्रण देण्यात आलेले आहे.
अंबाजोगाई तालुका महिला भजनी मंडळाचे अध्यक्ष अर्चनाताई शेटे यांनी तुम्हाला लाडक्या बहिणींना भजनी मंडळांना विनंती करत आहे. चॅनल अंबाजोगाई सतीश मोरे यांच्याकडे आपल्याला पंधरा तारखेला कार्यक्रम नगरपालिकेमध्ये होणार आहे. तरी आपण सगळ्या महिलांना त्याची काळजी घ्यावी आणि त्या कार्यक्रमाची भूषण वाढवावे. आणि अंबाजोगाई तालुक्यातील लाडक्या माझ्या महिला भजनी मंडळ तुम्ही आहे तरच मी आहे, नाही तर काही उपयोग नाही. आपल्याला जास्तीत जास्ती संख्या वाढवायची आहे आणि त्याच्यात बक्षीस मिळवायचं आहे. बक्षीस नाही लागलं म्हणून नाराज व्हायचं नाही. आपल्याला विठ्ठल चायनीवाल्यांचं प्रमाणपत्र मिळणार आहे. ती तुम्ही जरी मागितलं तरी मिळणार नाही, पण हे तर उद्या पंधरा तारखेला तुम्हाला महाराजाच्या हाताने देण्यात येणार आहे. ह्याचा आनंद घ्या. जास्त चांगले वारकरी संघटनेतले तालुक्यातील आसपास खेड्यांतून महिला भजनी मंडळ एकदम व्यवस्थित आहेत. तर जास्तीत जास्त पुष्कळ संख्या होणार आहे. पण मी अगोदर सांगते तुम्हाला की मला जेवढी माहिती तेवढी मी देते. पुष्कळ भजनी मंडळ आहे, ही येणार आहेतच, उपस्थित राहतात.